यावल शहरातील गवत बाजार येथे राजमाता जिजाऊ जयंती कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक बारा रोजी गुरुवारी गवत बाजार येथे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, डी के ज्वेलर्स तसेच सोनू सोनार, बजरंग ॲग्रोचे संचालक प्रमोदजी कोलते, डॉक्टर युवराज चौधरी, अशोक पाटील, स्वप्नील कोलते, अक्षय रिपीट अक्षय कोलते, ऋषिकेश नेवे, रोहन कोलते, अमोल कोलते, गोपाल कोलते तसेच ज्येष्ठ पत्रकार सुधाकर धनगर तसेच राम मुद्रा ग्रुप संचालक मंडळ यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. तसेच महिलांचे देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रम आयोजकांचे देखील पत्रकार सुधाकर धनगर व माजी नगराध्यक्ष यांनी अभिवादन केले, रिपीट यांनी आभार मानले. तसेच कार्यक्रम आयोजकांना प्रोत्साहन देऊन दरवर्षाप्रमाणे राष्ट्रमाता जिजाऊ कार्यक्रम आयोजित करत राहावे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी देखील राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून कार्यक्रम संपन्न केला. डी के ज्वेलरचे संचालक सोनू शेठ सोनार, माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, बजरंग ॲग्रोचे संचालक प्रमोदजी कोलते व युवराज डॉक्टर अशोक पाटील, स्वप्नील कोलते, अक्षय कोलते, ऋषिकेश नेवे, रोहन कोलते, अमोल कोलते, प्रेम कोलते, प्रसाद कोलते, गोपाल कोलते व राजमुद्रा ग्रुपची मंडळी उपस्थित होती.